गटाचे आमदार Sanjay Gaikwad यांनी छगन भुजबळांवर टीका करताना त्यांची जीभ घसरली. भुजबळांवर त्यांनी आक्षेपार्ह भाषेचा वापर केला. एका कार्यकर्त्यानं भुजबळांबाबत फोन करून संजय गायकवाडांना प्रश्न विचारला. त्यांच्या प्रश्नावर बोलताना पुन्हा Sanjay Gaikwad यांनी Chhagan Bhujbal यांना मारहाण करण्याची भाषा केली आहे. तर अश्लील भाषेत भुजबळांना शिवीगाळ केली. भुजबळांना शिवीगाळ करत असल्याची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये. मात्र saam tv या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
हॅलो.
हॅलो,
हा आमदार Sanjay Gaikwad यांचा नंबर आहे ना?
कोण बोलतो?
दुर्गेश बागुल बोलतो.
कुठून?
कल्याण.
हा बोला.
साहेबांनी आता काय स्टेटमेंट दिलं ते?
दिलं ना त्या भुजबळच्या त्या महागाला तो माझा समाज करतो ना, त्याच्या त्याचा शब्द बी कापणार, त्याच्या जीभ बी कापणार, काय म्हणणं आलं?
हां हां साहेब तुम्ही चुकीचं बोलताय.
आणि तू बी ये रे भड्या, तो खा होय त्या माहिती गाडचे त्याच्या मी तुला शिवसेनेच्या बी तुला खानदान बी खतम करतो.
ऐका हो साहेब ऐका, आम्ही पण शिवसेनेचेच कार्यकर्ते, कळलं का? तुम्ही भावना नका दुखू, कळलं का? हां.